अहिर सुवर्णकार समाजाच्या त्र्यंबकेश्वर अध्यक्षपदी देवरे अहिर सुवर्णकार समाजाच्या त्र्यंबकेश्वर अध्यक्षपदी विलासराव मामाजी गोविंदराव देवरे यांची निवड करण्यात आली आहे विलासराव मामाजी देवरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून अध्यक्षपदाची महत्वाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे येणारे सण उत्सव तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रयत्न केले जाणार असल्याचं तसेच नेहमीच पारदर्शक कारभार करणार असल्याचं विलासराव मामाजी गोविंदराव देवरे यांनी सांगितलं यावेळी नवनियुक्त अध्यक्ष समाज बांधवांकडून विलासराव मामाजी गोविंदराव देवरे यांचे अभिनंदन करण्यात येत आहे यावेळी उपाध्यक्ष दत्तात्रय सोमनाथ शेठ जाधव सचिव हर्षल भालेराव सहसचिव संदीप विस्पुते खजिनदार मोहन शेठ देवरे नंदू शेठ देवरे गणेश शेठ भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते आ, मी विलास गोविंद देवरे उर्फ मामा देवरे त्र्यंबकेश्वर आहीर सुवर्णकार समाज आताच माझी सर्व सर्वांचे एकमताने निवड झालेली आहे त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला सहकार्य केलं आहे याच्या पुढचा जो कारभार आहे तो पारदर्शक कारभार आणि जा संपूर्ण समाजाचा विचार करून त्याच्यातून चांगल्या मार्गाने काम करणार आहे आणि जे आत्ता वर्षभरातले काय उत्सव असतात सणवार असतात जे का आपले समाजाचे गुणवंत विद्यार्थी वा असतात त्यांच्यासाठी पण आम्ही सगळे सर्वत्रपरी मदत करणार आहोत आणि याच्यापुढचा मग का कारभारासाठी मला जय अन्य सगळ्यांनी सहकार्य केलं म पद दिलं अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो जय नमस्कार माझं नाव हर्षल दिलीप भालेराव आत्ताच नाविन्याने आमच्या विलास मामा देवरे यांची समाजाच्या अहिर सुवर्णकार समाज संस्था त्र्यंबकेश्वर याच्या अध्यक्षपदी निवड झाली मी त्यांचं अभिनंदन करतो व त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या बरोबरीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व त्यांच्याबरोबर असू प्रत्येक कार्यामध्ये सहभागी असू धन्यवाद नमस्कार मी संदीप चंद्रकांत विस्पुते आज दोन दिवसापूर्वी झालेल्या मिटिंगमध्ये आमच्या नवीन कार्यकारिणीची बैठक झाली त्या नवीन कार्यकारिणीमध्ये मामादेवरे यांना आम्ही अध्यक्षपद दिलं होतं सर्वांनी मामादेवरेंनी अशाच प्रकारे आम्हाला समाजाला सहकार्य करून मार्गदर्शन करून आपल्या समाजाची उन्नती एकोपा आणि एकी राखण्याच्या कामासाठी आम्हाला त्यांनी अनमोल सहकार्य करावं आणि त्यासाठी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली आम्ही युवक मंडळ जे आहेत हे सर्व प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रम सर्व सार्वजनिक आपले सण आम्ही आनंद गुन्हा आनंदाने आम्ही साजरे करू त्यासाठी आम आम्हाला त्यांचं मार्गदर्शन नेहमीच राहील आणि त्यांची जी काही नवीन अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा हॅलो मी दत्तात्रय सोमनाथ जाधव आत्ता तीस ऑगस्ट रोजी आमच्या सो आई सुवर्णकार समाजाची मीटिंग होऊन त्यात विलास मामा देवरे यांची अध्यक्षपदी नियुक्ती झालेली त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो मंगेश देवदास देवरे जुनं अध्यक्ष आयुर समाज उपाध्यक्ष तज्ज्ञ संचालक तज्ज्ञ विश्वस्त नवीन कार्यकारिणीची नेमणूक झाली त्यांना शुभेच्छा महादेवी संस्थांतर्फे व देवरे परिवारातर्फे शुभेच्छा